जे सर्व राम भक्त आतुरतेने वाट पाहत आहे, अशी 22 जानेवारीच्या पूर्वसंध्येला रायन गुलाबीन गणेश मंडळ चोपडा यांच्यातर्फे बऱ्हाणपूर म्हणजे ब्रह्मपूर इथून आलेली रामलल्लाची मूर्ती, राम लल्ला, सीतामाई, लक्ष्मण आणि हनुमंतराया यांच्या मूर्तीची आज चोपडा शहरामध्ये गांधी चौकातील राम मंदिरापासून तर छत्रपती शिवाजी महाराज चौकातील बाल मंदिरापर्यंत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये सर्व चोपडासह राममय झालं होतं. त्या अनुषंगाने आम्ही सांगू शकतो की या उद्याच्या कार्यक्रमामध्ये सर्व हिंदू धर्मियांनी, सनातन धर्मियांनी राममय होऊया, उद्याचा उत्सव हा जल्लोषात साजरा करूया.